तुमच्या दातामध्ये कशाही प्रकारची कॅव्हिटी झालेली असेल, दाताला कीड लागलेली असेल, दात प्रचंड दुखत असेल तर सांगितलेल्या पद्धतीनं कोरफडीचा फक्त एक वेळेस वापर करा. तुमचं दात दुखायचं पूर्णपणे थांबून जाईल आणि दाताला अगदी रूटपर्यंत गेलेली जी कीड आहे ती सुद्धा पूर्णपणे निघून जाईल. त्याचबरोबर शरीरावर येणाऱ्या ज्या चामखिळी असतात, साधारणतः तीस वर्षाच्या वयाच्या नंतर शरीरावर विशेषतः मानेवर चामखिळी यायला सुरुवात होतात. विशेषतः महिला भगिनींच्या मानेवर जास्त प्रमाणामध्ये या असतात. तर या चामखिळी मानवी शरीराच्या त्वचेमध्ये असणारा जो एच पी व्ही व्हायरस असतो, ह्युमन पॅपिलोमा व्हायरस असतो, त्या व्हायरसमुळे होत असतात. आणि आपण मग त्यावर विविध प्रकारच्या क्रीम लावतो, काही जण त्याला पोळवतात, काही जण तोडून काढतात, परंतु त्या ठिकाणी परत अशा प्रकारच्या चामखिळी ह्या येत राहतात. अशा प्रकारच्या या चामखिळी पूर्णपणे नष्ट करणारा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. या चामखिळीत एकदा जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या या चामखिळी पुन्हा येणार नाही, त्या चामखिळी जागेवर दबून जातील. त्या ठिकाणी असणाऱ्या मानवी त्वचामधला जो ह्युमन पॅपिलोमा व्हायरस आहे तो पूर्णपणे मरून जाईल आणि त्यानंतर त्या ठिकाणी येणारी चामखीळ ही पूर्णपणे बंद होऊन जाईल. आता यासाठी चित्रामध्ये दिसणाऱ्या वनस्पतीचा वापर आपल्याला करायचा आहे. आता ही जी दिसणारी वनस्पती तुम्ही सहजरित्या ओळखलेली असेल, कोरफड. कोरफड किंवा अलोवेरा आयुर्वेदामध्ये अत्यंत महत्त्वाची गुणधर्म असणारी वनस्पती आहे. याचा अनेक प्रकारचा आयुर्वेदिक वापर तुम्हाला माहिती असेल. आयुर्वेदामध्ये ही अत्यंत महत्त्वाची आणि गुणकारी वनस्पती आहे. याचा जेल जो असतो तो सौंदर्य प्रसाधनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो. या वनस्पतीचा जर मी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही वापर केला तर चामखीळ आणि दाताच्या दुखण्यासाठी तुम्हाला पुन्हा दवाखान्यामध्ये जायची गरज पडणार नाही, इतका प्रभावी याचा वापर आहे. तर वापर सांगितलेल्या पद्धतीनं करा म्हणजे तुम्हाला शंभर टक्के फरक पडेल. आता जी ही अलोवेरा आहे, या अलोवेराच्या जेलपेक्षाही या अलोवेराचा जो चीक असतो तो या अलोवेराच्या जेलपेक्षा वीस पट आयुर्वेदिक गुणधर्माने श्रेष्ठ असतो. आता या अलोवेराचा जेल आणि चीक हा वेगवेगळा असतो. अलोवेराचा जेल हा आपण त्याचं पान कापून त्याच्यामध्ये निघणारा काढत असतो आणि चीक जो आहे तो आपल्याला बाहेर पानाला आपण काय थोडीशी इजा केली का त्याच्यातून निघतो पिवळ्या रंगाचा. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला चामखीळ झालेली आहे, विशेषतः मानेवर वगैरे कुठेही चामखीळ असेल आणि कितीही जुनी असेल तर त्या ठिकाणी काय करायचं आहे, कुठल्याही धातूच्या वस्तूचा आपल्याला वापर करायचा नाही, म्हणजे चाकूचा वापर करायचा नाही, तारेचा वापर करायचा नाही. या अलोवेरा जेलच्या पानावर आपल्याला काडीनं किंवा प्लास्टिकनं आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावर थोडेसे असं टोचायचं आहे, त्याला थोडीशी इजा करायची आहे. त्या जागेवरून तुम्हाला पिवळ्या प्रकारचा जो त्या अलोवेराचा चीक आहे तो निघेल. या अलोवेराच्या चिकामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, कसल्याही प्रकारचा व्हायरस मारण्याचे गुणधर्म असतात आणि म्हणून हा अत्यंत गुणकारी हा पिवळा चीक आहे. तर काय करायचं आहे, हा जो चीक आहे तो पिवळा चीक आपल्याला घ्यायचा आहे आणि ज्या ठिकाणी तुम्हाला चामखीळ झालेले आहे त्याच्यावर चांगल्या रीतीनं लावायचा आहे आणि त्याला चांगल्या रीतीनं सुकू द्यायचं आहे. त्या ठिकाणी असणारा जो एच पी व्ही व्हायरस आहे, ह्युमन पॅपिलोमा जो व्हायरस आहे चामखिळीमधला, तो पूर्णपणे याने मरून जाईल. साधारणतः तीन ते चार वेळेस तुम्ही हे लावायचे, दिवसातून एक वेळा लावायचे. तीन चार दिवस तुम्ही हे लावलं की चामखीळ जी आहे ती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी पूर्णपणे दबून जाते. जास्त लांबट असेल तर ती गळूनही पडेल आणि तुम्हाला त्या ठिकाणी परत चामखीळ त्या ठिकाणी येणार नाही. आता दातामध्ये कॅव्हिटी असेल, दाताचं दुखणं हे प्रचंड वेदनादायी असतं. दातांना जर तुमच्या वेदना होत असतील, कॅव्हिटी असेल, अगदी रूटपर्यंत ती कीड गेलेली असेल तर काय करायचं, याच पद्धतीनं काडीनं, लाकडाच्या काडीनं थोडीशी पानाला इजा करायची, त्या ठिकाणी पिवळा चीक निघतो. तर हा चीक काय करायचा आहे, आपण कापसावर घेऊन चांगल्या रीतीनं कापसाचा एक बोळा तयार करायचा आहे आणि हा बोळा ज्या ठिकाणी तुमचा दात दुखतोय, दाताला कॅव्हिटी झाली आहे, दाताला खड्डा पडलेला आहे त्या ठिकाणी ठेवायचा आहे. या चिकामध्ये असणारे जे अँटीबॅक्टेरियल अँटीव्हायरल गुणधर्म आहेत ती दातामध्ये लागलेली जी बॅक्टेरियल किंवा व्हायरल कीड आहे ती पूर्णपणे मारतात. अगदी रूटपर्यंत जाऊन त्या ठिकाणची कीड मारण्याचं काम हा चीक करतो. त्या ठिकाणी बोळा ठेवायचा आहे आणि आपल्याला थुंकी जी आहे ती बाहेर थुकायची आहे. त्यामुळं काय होईल, दातामधली जी कीड आहे ती पूर्णपणे बाहेर पडून जाईल. दुखणारा दात एक वेळेस उपाय केला तरी पूर्णपणे थांबतो आणि पूर्णपणे कीड मारण्यासाठी तीन दिवस तुम्ही हा उपाय करा. आणि चीक तुम्ही एकदा कापसाच्या बोळ्यावर ठेवून तो वाळवून पण ठेवू शकता, म्हणजे कापसाचा बोळा तुम्ही ठेवून वाळवून पण ठेवू शकता आणि तो कापूस त्याच्यानंतर पुरू पण शकता. अशा रीतीनं तीन दिवस तुम्ही हा उपाय करा, दातामध्ये लागलेली कीड पूर्णपणे निघून जाईल. अलोवेराचा हा जबरदस्त उपाय तुम्हाला याच्या आधी कधीही कुणी सांगितलेला नसेल. अत्यंत महत्त्वाचा आणि गुणकारी पारंपरिक आयुर्वेदिक उपाय आहे. हा उपाय तुम्ही अवश्य करा. तुम्हाला फरक पडला तर ज्यांनाही गरज आहे त्यांच्यापर्यंत अवश्य शेअर करा, कारण आयुर्वेदाने जे दुखणं असतं ते पूर्णपणे बरं होतं, कायमचं बरं होतं आणि फुकटामध्ये बरं होतं. त्यामुळे तुम्हाला फायदा झाल्यानंतर तुम्ही इतरांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.